युगपुरुषाच्या स्मारकाची व्यथा, सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपोषणाने प्रशासनाला पाझर, पण कार्यवाहीची प्रतीक्षा. नवापूर नगरीच्या मध्यभागी असलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा केवळ एक पाषाण शिल्प नाही, तर कोट्यवधींच्या भावनांचे प्रतीक आहे. एका क्रांतीसूर्याची प्रेरणा आहे. याच प्रेरणास्थळाच्या परिसरातील समस्यांकडे प्रशासनाने सातत्याने दुर्लक्ष केले, ज्यामुळे एका सामाजिक कार्यकर्त्याला उपोषणासारखे कठोर पाऊल उचलावे लागले. उमेश पवार यांनी बाबासाहेबांच्या विचारांना आत्मसात केले आणि त्यांच्या स्मारकाच्या अवमानाकडे डोळेझाक करणे त्यांना शक्य झाले नाही. आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनासारख्या पवित्र दिवशी जेव्हा सारा समाज उत्सव साजरा करत होता, तेव्हा उमेश पवार तहसील कार्यालयासमोर बाबासाहेबांच्या स्मारकाच्या सन्मानासाठी, परिसरातील समस्यांच्या निराकरणासाठी बेमुदत उपोषणाला बसले होते. यापूर्वीही त्यांनी प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या आर्त हाकेला प्रतिसाद मात्र मिळाला नव्हता. अखेरीस जेव्हा प्रशासनाला सामाजिक कार्यकर्त्यांच्या निर्धाराची आणि बाबासाहेबांच्या अनुयायांच्या भावनांची जाणीव झाली, तेव्हा तातडीने मध्यस्थी करण्यात आली. तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले व प्रशासनाकडून मिळालेल्या ठोस आश्वासनानंतर उमेश पवारांनी उपोषण तात्पुरते स्थगित केले असले तरी त्यांच्या मनात एकच विचार आहे, ज्या महामानवाने देशाला नवी दिशा दिली, ज्यांच्यामुळे आज कोट्यवधी लोक सन्मानाने जगत आहेत, त्यांच्या स्मारकाची आणि परिसराची योग्य काळजी कधी घेतली जाईल? आता नवापूरकरांच्या नजरा प्रशासनाच्या कार्यवाहीकडे लागल्या आहेत. जर या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर बाबासाहेबांचे अनुयायी नक्कीच शांत बसणार नाहीत, कारण हा केवळ एक परिसराचा प्रश्न नाही, तर एका युगपुरुषाच्या स्मृतींचा आदर राखण्याचा प्रश्न आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
मे सगळ्या महाराष्ट्रीयांना 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रोजी आम्ही बेमुदत धरणे आंदोलनासाठी पुन्हा बसलो होतो. का आमचा विषय असा होता की बाबासाहेब पुतळ्याच्या परिसरातील मागण्याबाबत. तर वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा काही आमचा विषय मार्गी लागत नव्हता, म्हणून आम्ही पुन्हा 1 मे रोजी बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि आज रोजी बसलो होतो, पण प्रशासनाने काय दखल न घेतल्यामुळे आत्ता माननीय तहसीलदार साहेब, माननीय CO साहेब यांनी व नवापुरातील प्रतिष्ठित व्यक्ती, राजकीय व्यक्ती हे येऊन यांनी आम्हाला विनंती केली की तुमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत मान्य करण्यात येतील आणि जे काही मुद्दे असतील ते संपूर्ण मुद्दे मान्य करून 15 दिवसाच्या आत कारवाई करून तुम्हाला तुमचा विषय मार्गी लावण्यात येईल. आणि आम्ही पण त्यांना चर्चा करत असताना त्यांना सांगितलं, जर आमच्या मागण्या तात्काळ मान्य न केल्या गेल्या 15 दिवसाच्या आत तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, असं आम्ही त्यांना सांगितलेले आहे किंवा अशा प्रकारे चर्चा झालेली आहे. तर त्या बाबतीत आम्ही प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी येथे येऊन आमचा जो विषय आहे तो ऐकून घेतला उपोषणस्थळी. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर योग्य त्या कारवाया करून आमचा विषय मार्गी लावावा. धन्यवाद.